गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत टेलरिंग प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. साई सेवा फाउंडेशन शिर्डी व मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं फॅशन मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन श्रीमती पद्मावती अनिलराव गोंदकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. आज रविवार चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते तीन या वाजेपर्यंत शेकडो महिलांच्या उपस्थितीत हॉटेल मृणालिनी, जुने जिम पॅलेस जुने निम पॅलेस शिर्डी, बाजारतळ रोड, कालिकानगर, शिर्डी या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यशाळेत यापूर्वी टेलरिंग कोर्स केला पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही. गरजवंत टेलरिंग महिलांनी आपल्या गावात टेलरिंग महिला बचत गट स्थापन करून सुरू केला तर त्याचे फायदे पुढीलप्रमाणे. त्या गा गटाला फॅशन डिझायनिंग सर्टिफिकेट कोर्स, कटिंगचं प्रशिक्षण तुमच्या गावात दिलं जाईल. बारा ही महिने सतत रोजगार काम मिळेल असे ट्रेनिंग देण्यात येईल. घरगुती व्यवसाय कसा वाढवायचा, शासकीय लाभदायक योजना मार्गदर्शन, अनुभूत अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक, यापूर्वी अनेकांनी अनुभवलेले ट्रेनिंग प्रोग्राम याबाबत माहिती देण्यात आली. गरजू मुलींनी व गरजू महिलांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी पस्तीस वर्ष अनुभव असलेले तज्ज्ञ प्रशिक्षक Shankar Bornare, M F D channel संस्थापक सौ मोनाली शरद आगलावे, फॅशन डिझायनर सौ मोनाली महाले, नाशिक फॅशन डिझायनर सहभागी झाले होते. ज्या महिलांना टेलरिंग कोर्स केला, शिवणकाम येतं पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही, टेलरिंग क्षेत्रात बिनचूक कटिंगबाबतचं प्रश्न, अनेक टेलरिंग विषयांवर एम एफ डी मॅजिकल स्केलद्वारे मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी समाजसेवक गणेश गोंदकर पाटील यांना वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून यावेळी अमित शेळके यांनी देखील या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
कालिका नगर या परिसरात श्री अनिल श्री गणेश अनिलराव गोंदकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी गणेश भाऊंना आभार मानेल सर्व माझ्या भगिनींच्या वतीने की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम आज आयोजित केला. त्याचबरोबर मी माननीय बोरनारे सर त्यांचं मी बहुतेक निम्म भाषण ऐकलं, तर एक शिक्षक कसा असावा, जर असा शिक्षक जर भेटला तर शंभर टक्के विद्यार्थी चांगलेच घडतील, त्यामध्ये कुठलीच शंका नाही. आणि सर, इथल्या महिला अशा आहेत की त्या एकदा ह्या मार्गाला लागल्या की ते तुम्हाला सोडणार नाही. ते म्हणतील, सर आम्हाला हे क्लिअरच करून द्या, आम्हाला हे शिकूनच द्या, आम्हाला हे कशा आम्हाला या पद्धतीनं करता येईल, आमचा रोजगार वाढ रोजगार वाढेल, त्या पद्धतीनं ते शंभर टक्के तुमचा पाठपुरावा घेतील, तुमच्याकडून मार्गदर्शन घेतील. आणि मी अजून गणेश भाऊला म्हणेल की याच्यात थोडी वाढ आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण खूप शॉर्ट टाइममध्ये हा कार्यक्रम घेतला, पण आपण पुढचे कार्यक्रम अजून जास्तीत जास्त कशा पद्धतीनं करता येतील आणि जास्तीत जास्त महिलांचा सहभाग कसा जास्त वाढेल याकडे शंभर टक्के लक्ष देऊ. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेला आहात. सर्वप्रथम मी आपले सर्वांचे आभार मानतो. हा जो आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा मोनाली फॅशन डिझायनर कोपरगाव तसेच महाले फॅशन डिझाईन नाशिक आणि आपल्या साई सेवा फाउंडेशन शिर्डी यांच्या माध्यमातून आपण वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये, टेलरिंग क्षेत्रातील, डिझायनिंग क्षेत्रातील जेवढ्याही माझ्या माता भगिनी आहेत या सर्वांना खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यांना येणाऱ्या या क्षेत्रातील अडचणी यांचं निरसन करण्यासाठी व माझ्या भगिनींना, माता भगिनींना घरी बसून कसा रोजगार उपलब्ध होईल या गोष्टीचा विचार करून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामागचा हा प्रामुख्याने मानस ठेवून, हेतू ठेवून आपण या कार्यक्रमाला आज सुरुवात करत आहोत. बरेच जण बरेच असे कार्यक्रम घेतात. हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक सामाजिक उपक्रम आहे, जेणेकरून आपण समाजाला काहीतरी आपण समाजाला देणं लागतो, म्हणून या निमित्ताने आपण समाजाला कुठली तरी गोष्ट दिली पाहिजे. आपण पण एक समाजाचा घटक आहोत. हा हेतू ठेवून आपण हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सर्व माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि भविष्यामध्ये त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. या क्षेत्रात ज्या योजना आहेत नवीन नवीन, त्या सर्व योजनांचा लाभ आपण महिलांना या माध्यमातून घेऊन देणार आहोत, एवढं मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं मी स्वागत करतो आणि भविष्यामध्ये पण माझ्या लायक अशी जी सेवा असेल समाजासाठी ती मी करण्यासाठी सदैव तत्पर राहील, एवढंच आजच्या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.